उद्या होळी, होळीनिमित्त आपल्याला आपल्या घरासाठी एक उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर लक्षात ठेवा, ज्यांच्या घरामध्ये इडापिडा, नजरदोष, एकमेकांचं एकमेकांसोबत जमत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये जो पैसा येतो त्याच्या दुप्पट पैसा घराच्या बाहेर जात असेल, त्याचबरोबर जी निगेटिव्ह शक्ती आपल्या घरामध्ये आहे असं जर वाटत असेल, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये जर नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चला तर मग मी वैष्णवी तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खरंच खूप शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी मी तुम्हाला म्हटले की जी नजरदोष घरामध्ये झाला असेल, काही वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील, म्हणजे एखाद्याच्या जर घरी आपण गेलात तर आपल्याला उदासपणा किंवा उदास त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला होतं. तर ज्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला असं होतं त्यांनी हा उपाय तर नक्कीच करायचा आहे. म्हणजे काहीतरी वाईट गोष्ट आपल्या घरामध्ये घडलेली असेल किंवा वाईट गोष्ट घडणार असेल, यामुळे ही एक संकेत असतो उदासपणा किंवा उदास आपल्याला वाटायला सुरुवात होतं. म्हणून एक लक्षात ठेवा, जी उपाय आपल्याला करायचा आहे तो उपाय उद्या होळी निमित्तच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कधीही करता येणार नाही. ही एक उद्याचा दिवस आहे, यामुळे होळी निमित्ताने आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरातलं पुरुष असेल, स्त्री असेल, घरामध्ये जे व्यक्ती आहे त्या व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेत असताना एक लक्षात ठेवा, जे वापरलेलं, जे पूजेसाठी वापरलेलं नारळ आहे ते तुम्हाला घ्यायचं नाही. म्हणजे कळश स्थापना केलेलं नारळ असेल ते घ्यायचं नाही, त्याचबरोबर संकल्प केलेलं नारळ असेल ते घ्यायचं नाही. म्हणजे तुम्ही जे पूजेसाठी वापरलेलं नारळ आहे ते नारळ तुम्हाला घ्यायचं नाही, तुम्हाला दुसरं नवीन नारळ घ्यायचं आहे. नवीन नारळ घ्यायचं आहे तर त्याला नवीन नारळ घेतल्यानंतर त्याला सोलायचं आहे. सोलल्यानंतर त्याला थोडीशी शेंडी ठेवायची आहे आणि त्याचे जी तीन डोळे असतात त्याच्यावर आपल्याला शेंद्राने त्रिशूळ काढायचा आहे. लक्षात घ्या, ते नारळ थोडं सोलायचं आहे, थोडीशी शेंडी ठेवायची आहे आणि त्याच्यावर शेंद्राने त्रिशूळ काढायचा आहे. आणि ते तसं केल्यानंतर उद्याच हा उपाय करायचा आहे हे पण लक्षात घ्या. आणि ज्यांचं स्वतःचं घर आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. जे रेंट न राहतात, जे भाड्याने राहतात त्यांनी हा उपाय करायचा नाही. तर ज्यांचं स्वतःचं घर आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. ते नारळ आपल्याला आपल्या देवघरासमोर म्हणजे देवघरासमोर जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हात जोडायचा आहे, ते नारळ हातामध्ये घ्यायचं आहे आणि हात जोडायचा आहे. ते नारळ खाली ठेवा आणि पुन्हा हात जोडून म्हणा की जी घरामधली नकारात्मक शक्ती आहे, जी वाईट गोष्टी आमच्या घरामध्ये घडतात किंवा जे आमचं घर त्रासलेलं आहे त्याला मुक्त करण्यासाठी मी ही उपाय करत आहे. तर तुम्ही जी मी उपाय करत आहे ती उपाय नक्की पूर्ण व्हावा अशी विनंती त्यांना करायची आहे, देवांना करायची आहे. नंतर ती नारळ उचलायचं आहे, उचलून हातामध्ये घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, जसं आपण देवापुढे त्याची शेंडी जी आहे ती देवांकडे करायची, तसंच नारळ उचलायचं आहे आणि आपल्या घरामध्ये म्हणजे आता ही नारळ हातामध्ये घेतले समजा, तर आपल्या घरामध्ये हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, जेवढे तुमच्या घरामध्ये रूम असतील तेवढ्या घरामध्ये तुम्हाला ते नारळ अशा पद्धतीने कोपऱ्या कोपऱ्यात फिरायचं आहे. म्हणजे सगळ्या घरामध्ये, म्हणजे एका कोपऱ्यात गेल्यानंतर दुसऱ्या कोपऱ्यात, अशा पद्धतीने पूर्ण वास्तूमध्ये, पूर्ण रूममध्ये तुम्हाला ते नारळ घेऊन फिरायचं आहे.
असं आपल्याला पूर्ण रूममध्ये करायचं आहे. शेवटी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. मुख्य दरवाजापाशी असं नारळ घेऊनच यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला 7 वेळा आपला मुख्य दरवाजावरून सुद्धा नारळ फिरवायचा आहे. म्हणजे त्याचा मुख्य दरवाजाचा उतारा 7 वेळा करायचा आहे. मंत्र कोणताच म्हणायचं नाही, स्त्रोत कोणताच म्हणायचं नाही. एक लक्षात ठेवायचं, आपण कोणाचं वाईट करत नाही, हे महत्त्वाचं आहे. आपण आपल्या घरासाठी उपाय करत आहे. आपल्या घरामध्ये जे गोष्टी त्रासलेल्या आहेत, आपल्या घरातले जे व्यक्ती त्रासलेले आहेत, ते त्रास निघून जाण्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. तुम्हाला समजलं असेल, स्वामी केंद्रामध्ये जे उपाय सांगितले जातात ते उपाय केल्यामुळे खूप जणांना अनुभव आलेला आहे. यामुळेच आमची काकळूत असते की तुमच्यापर्यंत सुद्धा हा उपाय तुम्हीही करावा आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी यावी यासाठी. म्हणून तुम्हाला लक्षात आलं असेल की ती नारळ नंतर मुख्य दरवाजावरून 7 वेळा फिरवायचा आहे, म्हणजे तो उतारा करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी होळी पेटलेली आहे, लक्षात घ्या की ज्या ठिकाणी होळी पेटलेली आहे त्या ठिकाणी ते नारळ घेऊन जायचं आहे. नारळ घेऊन जायचं आहे आणि ते होळीमध्ये टाकायचं आहे, जी अग्नी आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, नारळ अशा पद्धतीने टाकायचं की अशा पद्धतीने, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक जणाने प्रत्येक वर्षी हा उपाय केलेला असेल, पण ज्यांनी केला नाही त्यांनी यावेळेस हा उपाय करून बघायचा आहे. तर जे नारळ आपण सोबत घेऊन गेलेला आहे होळीपर्यंत, तर ते जी होळी आहे आपल्या पाठीमागं होळी समजा आपल्याला, आपण होळीच्या निमित्ताने उद्या पुढून नारळ टाकतो होळीमध्ये, पण उद्या आपल्याला घराचा उतारा करायचा आहे, म्हणून तुम्हाला ते नारळ असं उलटं टाकायचं आहे, म्हणजे पाठीमागून आपल्याला होळीमध्ये टाकायचं आहे. हे लक्षात घ्या, होळीमध्ये अशा पद्धतीने टाकून द्यायचं आहे. खूप जणांना असा प्रश्न असेल की त्या ठिकाणी खूप जण असतील, त्यांना काय वाटेल, काय लोक बोलतील, असा विचार तुम्ही करताय. तर एक लक्षात ठेवा, हा उतारा तुम्हाला उशिरा करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस त्या ठिकाणी व्यक्ती नसतील, सदस्य नसतील, त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. म्हणजे 8:30च्या वेळेस तुम्ही उतारा आपल्या घराला करायचा आणि 8:30च्या नंतर तुम्ही 9 वाजता किंवा 9:30 वाजता, म्हणजे तुम्हाला जो वेळ योग्य वाटेल त्यावेळेस तुम्हाला लय उशीर पण नाही करायचा. 11:30च्या आधी तुम्हाला उतारा घरामध्ये उतारा तुम्हाला करायचा आहे. नंतर तुम्हाला होळीमध्ये अशा पद्धतीने नारळ टाकून वापस आपल्या घराकडे यायचं आहे. घराकडे येत असताना कोणी बोललं तर बोलायचं नाही, आपल्या आपल्या घरी नीट यायचं आहे. प्रत्येक जणाने अमावस्येच्या वेळेस जसं आपल्या घरासाठी आपण हा उपाय करतो तोच उपाय करायचा आहे, पण आपल्या वास्तूसाठी हा उपाय आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि हा उपाय उद्या नक्की करायचा आहे. नंतर कोणालाच बोलायचं नाही आणि नारळ टाकल्यानंतर कोणालाच न बोलता आपल्या आपल्या घरी यायचं आहे, हात पाय धुवायचे आहेत आणि घरामध्ये जायचं आहे. आपण कोणाचं वाईट करत नाही हे लक्षात ठेवायचं आहे. कोण काय बोलेल ह्याचा सुद्धा विचार करायचा नाही. आपल्या घरासाठी हा उपाय करायचा आहे. ज्यांचं स्वतःचं घर आहे त्यांनीच हा उपाय नक्की करायचा आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. हा उपाय तुम्ही रात्री होळीनिमित्त रात्री करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.